नमस्कार मित्रांनो, नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आम्ही जात आहोत एक चित्रपट बघायला. आमची सगळी टीम आलेली आहे. चित्रपट कोणता आहे हा व्हिडिओ पहा आणि कमेंट. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हा चित्रपट म्हणजे या चित्रपटामध्ये आम्ही काम केल्यामुळे हा चित्रपट आम्ही पाहायला जात आहोत. इथे भेटला माझा मित्र.
आपण काय बघायला जातो का पिक्चरला? तिकीट दाखव. जाऊ दे इकडे, पैसे नाही माझ्याकडे. तिकीट काढून झाले. नको नको, जाऊ दे इकडे.
मग आम्ही गेलो थिएटरमध्ये आणि थिएटरमध्ये मूवी पाहायला सुरुवात केली. मूवी पाहायला सुरुवात केल्यानंतर थोड्या वेळाने आला की मग माझा सीन. मोठ्या पडद्यावर माझा सीन पाहून मला खूप आनंद झाला. हा सीन अंतरवली सराटीमधला असून तेथे फाशीचा सीन शूट करण्यात येत होता. त्या सीन मध्ये माझीही छोटीशी भूमिका होती. लटकत असलेला दुसरा तिसरा कोण नसून सोमनाथ अवघडे आहे, म्हणजेच फॅन्ड्री मधला जब्या. या चित्रपटामध्ये जब्याला फाशीचा सीन भेटलेला होता. मला चित्रपटामध्ये पहिल्यांदा भूमिका दिल्यामुळे मी खूप खुश होतो. ज्यावेळी हा सीन मी थिएटरमध्ये पाहिला तर माझा आनंद गगनात मावत नव्हता. हा फाशीचा सीन मी थिएटरमध्ये पाहिल्यानंतर मी खूप खुश झालो. या चित्रपटाची पूर्ण शूटिंग अंतरवली सराटीमध्ये झालेली आहे. या चित्रपटामध्ये मला दोन सीन देण्यात आलेले आहे. एक इंटरव्ह्यूचा क्लोजअप सीन आहे. चित्रपटामध्ये मला आवडलेला सगळ्यात खतरनाक सीन म्हणजे हा.
उतरा ना, उतरा की अम्मा.
आणि तितक्यात जरांगे पाटलाची ही रॉयल एंट्री.
या की.
हा आहे नाळ चित्रपटातील चैत्या. आणि मग शेवटला आला की बकुळा आणि नाम्याचा हा जबरदस्त सीन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.